नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि एम ई सीकडून आलेली अशी ब्रेकिंग न्यूज अशी माहिती बघणार आहोत. टी I T TET तीन याचा जो काही निकाल जो आहे तो अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता आणि या निकालावर जे आपण शंका निर्माण केल्या होत्या, जो निकाल आपल्याला संशयास्पद वाटत होता, त्या अनुषंगाने आपण सव्वीस तारखेला मंगळवारी परीक्षा परिषदेला राज्यातील तमाम विविध जिल्ह्यातील अभियोग्यताधारक त्या ठिकाणी उपायुक्त, नंतर मग अध्यक्ष यांची भेटी घेऊन आपण तब्बल दोन तास चर्चा केली होती. निकाल हा कशा पद्धतीनं संशयास्पद आहे त्या अनुषंगाने आपण पत्रकार परिषदसुद्धा घेतली होती. त्याचा पूर्ण महाराष्ट्रातील अनेक लोकांपर्यंत त्या संदर्भात निकालाच्या बाबतीत असलेल्या शंका, त्याचा समाधान कशा पद्धतीनं संशयास्पद आहे या संदर्भात बऱ्याच पत्रकारांचे आणि राजकीय पुढाऱ्यांचे सुद्धा मला फोन होते, बऱ्याच उमेदवारांचे सुद्धा या अनुषंगाने बरेच फोन होते. आज या ज्या काही डिमांड्स आपण केलेल्या आहेत त्या जवळपास आपल्या अंशतः साठ टक्के म्हणतो मी, साठ टक्के परीक्षा परिषदेनं मान्य केलेलं आहे. जे काही आपण निवेदन दिलेलं होतं त्या निवेदनामध्ये तुम्हाला माहिती आहे दोन हजार बावीस तेवीसचा निकाल जो आहे तो कसा लागला होता, कोणत्या फॉर्मॅटमध्ये लागला होता, उमेदवारांचं विवरण जे आहे ते कसं होतं आणि आत्ता लागलेला निकाल जो आहे तो कशा फॉर्मॅटमध्ये होता. आत्ताचा निकाल जो आहे तो विद्यार्थ्याचा serial number, roll number, registration number, पूर्ण नाव किंवा मग अर्धवट नाव इनिशियलमध्ये आणि त्याचे एकूण मार्क्स अशा पद्धतीचा निकाल त्यांनी लावला होता. म्हणून आपल्याला याच्यामध्ये शंका निर्माण झाल्या होत्या. मात्र यावर आपण आक्षेप नोंदवत शंका दूर करण्यासाठी परीक्षा परिषदेकडे धाव घेतली. समाधान जो काही निकाल संशयास्पद आहे यासाठी आपण योग्य तो पाठपुरावा करून जवळपास बरेच त्याच्यामध्ये निवेदनं दिली, आपण टेक्स्ट मोहीम घेतली, नंतर मग मेल मोहीम पण घेतलेली आहे. योग्य तो पुष्कळ वेळा पाठपुरावा केला, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो आणि अधिकारी वर्गाशी वारंवार चर्चा करणे असो. हा पाठपुरावा केल्याच्या नंतर म्हणजे एकंदरीत आपण जे म्हणतोय अगदी मनासारखं, जे मुलांचं हित आहे त्यासारखं आज जो काही निकाल आहे तो परीक्षा परिषदेनं I B P एसच्या मार्फत प्रसिद्ध केलेला आहे. होय, निकाल पुन्हा एकदा आज फेर निकाल लागलेला आहे. पूर्वीचा जो काही निकाल होता त्या फॉर्मॅटसारखं जवळपास सत्तर टक्के, साठ ते सत्तर टक्के निकाल जो आहे तो लावण्यात यशस्वी झालेले आहेत परीक्षा परिषद आणि नक्कीच आपल्या सत्तर टक्के निकालावरच्या समस्या संपलेल्या आहेत. आता कसा लावला निकाल, तर serial number, roll number, registration number, विद्यार्थ्याचा जेंडर, विद्यार्थ्यांचं जे काही संवर्ग आहे, प्रवर्ग, त्यानुसार आणि जन्मतारीख हा सुद्धा कॉलम ज्या पद्धतीनं आपण हा कॉलम मागितलेला होता त्या पद्धतीनं हा कॉलम त्या ठिकाणी जो आहे तो लावलेला आहे. शिवाय जे काही विभागणी होती मार्काची, कोणती बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता ऐंशीपैकी किती, एकशे वीसपैकी किती, या मार्काची जी काही विभागणी होती त्या मार्काची विभागणी आत्ता देऊ शकले नाहीत. मात्र यावर आपण ठाम आहोत. सोबतच अजून काही त्याच्यातल्या शंका अजूनही आहेत. इनिशियलमध्ये असलेल्या नावाचं काय झालं, डबल डबल ज्यांनी परीक्षा दिली त्यांचं काय झालं. आता हा निकाल मी आज उद्या दिवसभर खूप अभ्यास करणार आहे. त्याच्यामध्ये अजून काही शंका निर्माण होतात का ह्यासुद्धा शोधणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टी तूर्तास थांबवतोय, कारण सध्याला ज्या मागण्या आपण केल्या, जी डिमांड केली परीक्षा परिषदेकडे, त्या डिमांडनुसार हा निकाल आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के लावण्यात यश आले. म्हणून परीक्षा परिषदेचे जे काही अध्यक्ष आहेत, आयुक्त आहेत, उपायुक्त असो किंवा प्रशासन असो, अधीक्षक असो, यांचं मनापासून आपण राज्यातील तमाम अभियोग्यताधारकांना Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडून जे काही अभियोग्यताधारक आहेत दोन लाख अकरा हजार यांच्याकडनं तूर्तास तरी समाधान व्यक्त करून आभार व्यक्त करतोय, धन्यवाद देतोय. आणि याच्यामध्ये अजून काही शंका निर्माण झाल्या तर नक्की अजून आम्ही धाव घेऊ आणि आमचं ते समाधान झालं पाहिजे या पद्धतीचं मी एक विनंती करतो. आणि विद्यार्थ्यांनी आता आपला जो काही निकाल आहे तो पुन्हा एकदा त्या पी डी एफच्या स्वरूपामध्ये चेक करून घ्यावा की आपलं जेंडर बरोबर आहे का, त्याच्यामध्ये संवर्ग बरोबर आहे का, त्याच्यामध्ये जन्मतारीख बरोबर आहे का, या सगळ्या गोष्टीचं विवरण जे आहे कॉलमनी आहे त्या निकालामध्ये दिलेलं आहे. नक्कीच या निकालावर अजून काही विस्तृत शंका निर्माण होतात का किंवा समाधान अपेक्षित आहे का यावर सविस्तर बोललं जाईल. तूर्तास तरी आपल्या लढाईला सत्तर टक्के यश आलेलं आहे. म्हणून आपल्या सगळ्या तमाम अभियोग्यताधारकाला विनंती आहे, या टेटमध्ये जर जास्तीत जास्त जागा आणायच्या असतील तर असंच तुमचं सहभाग, विश्वास, सहकार्य अपेक्षित आहे, तरच आपण तीस ते पन्नास हजारपर्यंत भरती प्रक्रिया करू शकतो. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. तूर्तास थांबतो. यापेक्षा तुम्हाला निकालामध्ये काही वेगळं वाटलं आहे का, काही वेगळं लक्षात येतं आहे का, शंका निर्माण होतात का, असं जर काही वाटलं पॉईंट्स तर नक्की कमेंट्स करा, नक्की त्यावर आपण विचार करू, तोडगा करू. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.